राम राम मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर आम्ही आता चाललोय प्रचंडगड म्हणजेच तोरणा. जिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं. तर आम्ही दोघं जातोय. हा रस्ता बघा, थंडी एवढी बेकार आहे की माझ्या हातातला मोबाईल कधी निघाला पडून. तर मग आपण आता पायथ्याशी भेटू. कॅमेरामॅन तेजस सोबत प्रेमजी न्यूज.
तर आम्ही पोहोचलोय आता पाबेघाट. रस्ता अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता तुमची गाडी. मग भाऊजी, कसा वाटतोय व्ह्यू?
एक नंबर.
बघा, रस्ता सुंदर आहे, पण त्याच्यापेक्षा सुंदर आहे आसपासचा निसर्ग. आम्ही पोहोचलोय आता जवळपास. तो समोर दिसतोय तो म्हणजे तोरणा किल्ला. त्या देवीचं मंदिर वरती पण एक छोटस गडावर. हे बघा, आता दिसतंय किल्ले तोरणा. आलोय आम्ही तोरणा गडाच्या पायथ्याशी. <laughs> इथून ट्रेकिंगची सुरुवात होते आता. आसपास 1.5 ते 2 तास लागल बोलले पार्किंगवाले दादा. बघू किती वेळ लागतो. चला, ही सुरुवात आहे आत्ताशी. तो राहिला गड. वरचा लुक.
एक मिनिट मागं.
ते रिकामी जागा, तिथून आलोय आम्ही चढत. अजून वरती तिकडे जायचं आहे. 25% भाग झाला आहे. निम्मा गड झालाय ट्रेक करून. तेवढ्यात
कितीला आहे ग्लास?
भाऊजीला ताक दिसले ते. अशा वातावरणात ताक भेटणं म्हणजे अमृत भेटण्यासारखं आहे. सह्याद्रीची भटकंती म्हणजे सुख. ते सुख आज आम्हाला अनुभवतोय.
एवढ्या मस्त वातावरणामध्ये आम्हाला ताक भेटलं प्यायला. ताक वगैरे पिऊन आता आलोय आम्ही, आमची मंजिल जवळ आहे. चला तोरणामध्ये बस बस. मित्रांनो असं होतंय, आम्ही इकून एक धुवून देतोय आणि तिकून एक खाली कोणतरी ते तिकून धुवून देतोय. जुगलबंदी चालू आहे सध्या.
एवढा दुरून जुगलबंदी लागली.
हे भाऊ होते ते आम्हाला माहित नव्हतं कोण होतं.
खूप दूर होतो मी, भारी जुगलबंदी लागली.
मस्त जुगलबंदी झाली आमची. काय नाव बाबा?
समर्थ.
समर्थ. आम्ही उशिरा शूट करायला सुरुवात केली, पण आधी भारी जुगलबंदी झाली. चला, या साईडनं बंदरी आहे, या साईडनं बंदरी आहे. सपोर्टसाठी अँगल लावलेले आहे. हा कसं आहे वरती. चला वरती जाऊन क्या मित्रांनो, पहा कसली वाट आहे. आम्ही त्या तिकडनं आलो, ते कॅमेरामध्ये दिसणार बी नाही. ती पार्किंग आहे, ती एवढी क्लिअरिटी नाही आपल्या कॅमेरा, पण ठीक आहे. चल,
प्रचंड स्वराज्याचं तोरण, पहिलं तोरण इथं बांधलं गेलं.
भरपूर वेळापासून एका काठीच्या शोधात होतो. शेवटी भाऊजीला एकदम हॅरी पॉटरच्या काळातली जादुई छडी भेटलेली. तिने त्यांचा प्रवास एकदम सुलभ आणि सोपा होईल. आलोय आम्ही वरती आता.
पहिला दरवाजा मला वाटतं हे बिनी दरवाजा. आता आम्हाला लागली भूक, आम्ही घेऊन आलो स्पेशल मटकी. आणि पॉईंट बघ कसा आहे जेवणासाठी.
1, 2, 3, 4.
3 4 किल्ले आमच्या समोर आहे. तो दिसतोय तो म्हणजे रायगड, त्याच्याच जवळ सुळका तो.
सुळका अंगठा दिसतोय तो.
नंतर इकून असं जर गेलं ह्या माचीने तर तो आहे राजगड.
रायगड, राजगड.
आणि तिकडं आता सिंहगड धुक्याखाली गेला, पण तो तिकडे सिंहगड आहे. अशा व्ह्यूमध्ये आम्ही
अशा प्रकारे आम्ही चार किल्ल्यांच्या साक्षीनं आता जेवणाचा आनंद घेणार आहोत.
हां मटकीची उसळ खाणार आहे. चला मग.
ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरित तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा. ए, हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला र.
शिवराज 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 राजा.
शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा.